आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया नारळी पौर्णिमेचे श्रेष्ठत्व. ह्या पौर्णिमेस श्रावणी पौर्णिमा असे देखील म्हणतात. सर्वसामान्यपणे समुद्राचे पूजन कसे करावे, नारळ कसे अर्पण करावे, समुद्रास प्रार्थना काय करावी. आपल्या हिंदू धर्म संस्कृतीत प्रत्येक तिथीला, वाराला, नक्षत्राला, योगाला, करणला महत्त्व त्या दिवसास असतेच. त्यामुळे काही सण हे तिथीप्रधान असतात, तर काही सण वार, नक्षत्र, योग प्रधान असतात. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेचे देखील एक वेगळेच श्रेष्ठत्व असते. जसे की चैत्र महिन्यातील पौर्णिमेस श्री हनुमान जन्मोत्सव असतो. वैशाख महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेस बुद्ध पौर्णिमा असे म्हणतात. यात बुद्धदेवांचे पूजन केले जाते. ज्येष्ठा पौर्णिमेस काही व्यक्तींकडे कुलधर्म असतो. आषाढ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेस गुरुपौर्णिमा असे म्हणतात. या दिवशी माता, पिता, गुरु, सद्गुरू, साधू, संत, ऋषी, मुनी यांचे पूजन केले जाते. श्रावण महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेस श्रावणी पौर्णिमा किंवा नारळी पौर्णिमा असे म्हणतात. या दिवशी समुद्राचे पूजन केले जाते. रक्षाबंधनही याच दिवशी असते, त्यामुळे राखी पौर्णिमा असे देखील या पौर्णिमेस म्हणतात. भाद्रपद महिन्यातील पौर्णिमेस प्रोष्ठ पौर्णिमा असे म्हणतात. अश्विन महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेस कोजागिरी पौर्णिमा, शरद पौर्णिमा, नवान्न पौर्णिमा असे देखील म्हणतात. कार्तिकी पौर्णिमेस त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात. मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेस श्री गुरुदत्त जन्मोत्सव असतो. पौष महिन्यातील पौर्णिमेस शाकंभरी पौर्णिमा असे म्हणतात. माघ महिन्यातील पौर्णिमेस माघी पौर्णिमा असे म्हणतात. या दिवशी तीर्थक्षेत्री स्नानास महत्त्व असते. फाल्गुन महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेस हुताशनी पौर्णिमा असे म्हणतात. या दिवशी होळी असते, होलिका देवीचे पूजन केले जाते. या श्रावण महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेस नारळी पौर्णिमा असे का म्हणतात? कारण या दिवशी नारळाचे श्रेष्ठत्व असते. पूजनात नारळास प्राधान्य असते, म्हणून नारळी पौर्णिमा असे म्हणतात. या दिवशी समुद्राचे पूजन केले जाते. कोळी बांधव हा सण मोठ्या प्रमाणावर साजरा करतात. वर्षभर ज्या समुद्रातून मासे व अन्य जीव, रत्ने, खनिजे प्राप्त करतात व ती विकून आपल्या परिवाराचा चरितार्थ चालवतात, त्या समुद्राच्या प्रती प्रेमभाव व्यक्त करण्यासाठी, कृतज्ञता प्रकट करण्यासाठी समुद्राचे पूजन केले जाते. नूतन वस्त्र व नारळ अर्पण केले जाते. नारळ दोन्ही हातांच्या ओंजळीत धरावा. त्यावेळी नारळाचे देठ किंवा शेंडी ही तळ हाताच्या बाहेरच्या दिशेला असावी, म्हणजेच समुद्राकडे असावी. प्रथम नारळास गंध, अक्षदा, फुले व्हावीत. समुद्रास गंध, अक्षदा, फुले व्हावीत व नारळ दोन्ही हातांच्या ओंजळीने जलात सोडावा. नारळ समुद्रात दूरवर फेकू नये. त्यानंतर सर्वसामान्यपणे प्रार्थना करावी. हे समुद्रदेवा, जलवर्षा झाल्यामुळे आज भरती आली आहे, असेच आमच्यावर प्रसन्न व्हावे व आमच्यावर कृपा असू द्यावी. रुद्रावतार धारण करू नये, आमच्या जीवाची हानी होऊ देऊ नये व वर्षभर आम्हास विपुल प्रमाणात समुद्री जीव, रत्ने, खनिजे प्राप्त होऊ दे, हीच प्रार्थना.
यात प्रत्येकाच्या मतानुसार थोडाफार बदल असणारच. समुद्राचे पूजन अन्य वेळी देखील प्रसंगानुसार करतात, पण नारळी पौर्णिमेस करण्याचे महत्त्व म्हणजे श्रावण महिन्यापर्यंत जलवर्षा झालेली असते. या दिवशी समुद्रास भरती आलेली असते, म्हणजेच समुद्रदेवही आनंदी व प्रसन्न असतात, वरुणदेव देखील प्रसन्न असतात. अशा वेळी आपण केलेली प्रार्थना फलदायी होणारच, यात शंकाच नाही. आजच्या व्हिडिओत बस इतकेच. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरीनंदन.